तर welcome back illustration guys कम्युनिटीमध्ये, सॉरी INGSU. आणि आज मी माझी जी अर्बन sketching ची स्केचबुक आहे जुनीवाली, ती कंप्लीट झालेली, तर मी त्याच्या थ्रू गो थ्रू करणार आहे. आणि त्यातले कोणते ड्रॉइंग्स वर्कआउट झाले, कोणते नाही झाले, वर्कआउट झाले तर का झाले, आपण त्याच्याबद्दल बोलू. लाईक लॉकडाऊन वगैरे संपलेलं आणि गोष्टी बऱ्याचशा चालू झालेल्या. मी आणि माझ्या मित्रांनी डिसाईड केलं की आपण बाहेर जायला चालू करूया आणि स्केच करूया डोंबिवलीतच. तर हे पहिलं गणपती मंदिर आहे तिकडे, त्याचं स्केच केलेलं आहे मी पेन्सिलमध्येच. तेव्हा काय आउटडोअर sketching करायचो नाही मी, त्याचं एक स्केच केलेलं. आणि त्याच्यामध्ये अजून एक टपरी होती, त्याचं एक पेन्सिलमध्ये केलेलं. काही खास नाही आहे ते drawing, कारण काय आयडियाच नव्हती काय करायचं. हे अजून काही थंबनेल्स करून ठेवलेले घरी जाऊन वॉटर कलर करण्यासाठी. ऑफकोर्स ते केले आणि ते चांगले झाले नाही, कारण का मी कधीच एन्व्हायरमेंट वगैरे पेंट नाही केलंय. नंतर टाकी होती तिकडे, हे म्हणजे 3-4 संडेजला जायचो आम्ही, तर हे 3-4 संडेचा प्रोग्रेस एका संडेमध्ये नाही केलं हे. आणि हे जेव्हा टाकी करत होतो ना, तेव्हा त्या दरम्यान मी एक व्हिडिओ बघितलेला आणि तो artist, आता मला artist कोण ते पण आठवत नाही युट्यूबवरती, की तो बोललेला की रादर दॅन एक ऑब्जेक्ट स्केच करण्यापेक्षा तो बोलला की तुम्ही थोड्या अंतरावर चालत जा, जी समोर दिसते ती गोष्ट स्केच करा, परत थोड्या अंतरावर चालत जा, जे दिसतंय ते स्केच करा. तर इंटरेस्टिंग करण्यासाठी त्याने एक टिप दिलेली. तर मी बोललो की त्याचा आउटपुट मला आवडलेला, मी बोललो आपण तसं काहीतरी करू शकतो. आणि मग हे एका दिवशी या टाकीचं करतानाच मी डिसाईड केलं की ओके आपण तसंच फॉलो करूया, आपल्याला जे जे इंटरेस्टिंग सापडेल ना ते आपण ऍड करत जाऊया. तर अशा बऱ्याचशा गोष्टी मी ऍड केल्या त्याच्यात. तर टाकी आहे, परत ते टाकीच्या इकडे त्यांनी आम्हाला आत बोलवलं, आतून स्केच करायला आम्हाला परमिशन दिली त्यांनी, तर ते काढले. नंतर हे घरी प्लेन काढलंय त्याच्यात. तर तुम्ही बघाल की आतापर्यंत मी असं सिरियसली काय अर्बन sketching चालू नाही केलंय याच्यात, म्हणजे ह्या स्केचबुकमध्ये. आणि हे माझा तो पहिला अर्बन sketching गेलेलो. तर हे खोताची वाडी म्हणून आहे गिरगावला, आणि तिकडे पहिल्यांदा मी अशा बऱ्याचशा गोष्टी ऍड केलेल्या. आणि मी बॉल पॉइंट पेन वापरलेलं, आणि ते असं थोडं जुनं आहे, अजून बैठी घरं वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे मला एक कंपोजिशन इंटरेस्टिंग वाटलेलं तिकडे असं झिगझॅग मध्ये, तर ते ऍड केलं मी.
तिकडे घर होतं ते ॲड केलं. परत ते मला वाटलं ओके तिकडचे लोक सायकल वगैरे, सायकल दिसली तर ती एक स्टोरी सांगत होती सायकल, तर ती ॲड केली. तिकडे बरेचसे प्लांट्स लावलेले लोकांनी, तर ते ॲड केले मी, ते इंटरेस्टिंग वाटलं. पण अगेन मला हे पण दाखवायचं होतं की ओके हा जुन्या टाईममधला नाही काढलंय वगैरे. तर मग तिकडे समोरच वर, समोर म्हणजे दूरवरती अशी उंचच्या उंच स्कायस्क्रेपर होता, त्याचं कन्स्ट्रक्शन चाललेलं, तर मी ते पण ॲड केलं की ओके ते अशा मोठ्या एकदम जी मॉडर्न सिटी आहे त्याच्यामध्ये, असं कुठे गावच्या साईडला नाही. नाही तर ते तसं वाटलं असतं की ओके हे कुठेतरी गावच्या साईडला आहे वगैरे, तर तसं वाटायला नको म्हणून मी ॲड केलं. नंतर हे भाऊ दाजी लाड म्हणून म्युझियम आहे, तिकडे गेलेलो आम्ही तिकडे sketching करायला. आणि इकडे मी दोनदा <laughs> गेलेलो, दिसे माझा पहिला टाइम आहे, मी पुढे पण गेलो. तर अगेन तेवढा एक्सपिरियन्स नाही आहे इकडे. मी स्टॅच्यू काढायचा ट्राय केलेला पण तो काय चांगला झाला होत नव्हता, तर मी ओके काहीतरी ते वाचवायचा ट्राय केला आणि मी बॅकग्राऊंडवरती फोकस केला. इंटरेस्टिंग नाही वाटत आहे बट स्टील लाईक. आणि का इंटरेस्टिंग वाटत नाहीये तर ह्याच्यामध्ये ते खूप मोनोक्रोमॅटिक झाले, हे दोनच कलर आहेत त्याच्यात, आणि दोन कलर वापरून किंवा तीन कलर, कमी कलर वापरून पण ते इंटरेस्टिंग करता येतं, पण ह्या टाइमला ती मला आयडिया आलेली नाही अजून. स्काय वॉक आहे नाना चौकच्या इकडचा, तिकडे sketching सेशन होतं, तिकडे बसून काढलेलं. तर ते ब्रिज होता, त्याला असं कन्स्ट्रक्शन होतं, असे बीम्स होते त्याला, असे क्रिस क्रॉस आणि वरती आणि खाली चालायला होतं आणि वरती शेड होती ब्रिजला. तर मी बोललो अरे ते मी ॲज अ पॅनलमध्ये मी डिवाइड करू शकतो, तर मग मी ते क्रिस क्रॉस केलं आणि तसे पॅनल्स बनवले सेपरेटली की मी त्या ब्रिज थ्रू बघतोय, तर मग मी बोललो की तसेच पॅनल्स ठेवूया आपण, ते आयडिया द्यायला. ह्याच्यामध्ये माझं चुकलं काय की ओके लाईक म्हणजे अगेन हे मोनोक्रोमॅटिकच झालंय, still I was okay with it की ब्लूमध्ये हे जे पॅनल आहे ते मी वरून खालचं drawing केलंय, त्यामुळे असा जो व्हाईट सुटायला पाहिजे होता नॅचरली तो याच्यात सुटला नाही आहे आणि ते खूप ऑड वाटतंय. एक तर तो पर्स्पेक्टिव्ह पण ऑड वाटतोय ह्या सगळ्यांमध्ये, वरून खाली बघताना तो असा काय नॉर्मल आपला जो पर्स्पेक्टिव्ह असतो आपण होरायझन लाईनला बघतो तसा वाटत नाही, तो खूप ऑड वाटतोय की तुम्ही वरून जेव्हा खाली drawing करता ना ते खूप थोडं विचित्र होऊ शकतं आणि ते झालंय इकडे. तर हा बस स्टँड होता एकीकडचा, मला आता आठवत नाही दादरला आहे बहुतेक, दादर TT साईडला आहे. तर हा बस स्टँड होता, तर तो ते मी drawing केलेलं बस स्टँडच्या इकडे, बस काढलेली, मी हे काढलेली. अगेन ह्या बसचा पर्स्पेक्टिव्ह वगैरे चुकलाय आणि अजूनपर्यंत माझे कलर्स आहेत ना ते आजूबाजूला मिक्स होऊन खूप म्यूट होतात ते. असं नाही की आता नाही होत, पण हे जुने drawing बघतो त्याच्यात तर खूपच म्यूट झालेले एकमेकांमध्ये. नंतर हे एक मला आवडलं, लाईक हे बँड्राला केलेलं आम्ही, तर तिकडे तशी घरं होती वगैरे, जशी खोदाची वाडीला होती तशी घरं आहेत. इकडे त्यांचे अगेन फ्लॉवर पॉट्स होते, प्लांट्स होते. मला ह्याच्यामध्ये एक गोष्ट आवडली की मी जे स्क्वेअर पॅनल्स आहेत जसे मी आधी करायचो ते मी ब्रेक केले तिकडे, हे प्लांट टाकून आणि ही कॅट टाकून. ॲक्च्युली हे कंपोजिशन चांगलं झालं त्याच्यात. आणि ही बिल्ड अगेन ते असं वाटायला नको की ते ओके जुन्या ठिकाणीच गेल्या कुठेतरी, की ते स्टोरी पण केलं पाहिजे की हे सिटीच्या कोणत्या तरी एका इंटिमेट भागात होते. तर म्हणून मी ती एक मोठी बिल्डिंग पण ऍड केली आहे. ही कॅट होती ती माझ्या बॅगेबरोबर खेळत होती मांजरी, आणि तर मग बोललो ओके मांजर पण ऍड करूया आपण, तर मांजर ऍड केली. काळा घोडा चौक आहे CSTचं, तिकडचं drawing आहे. ऑफकोर्स काळा घोडा बोलला, काळा घोडा आलाच पाहिजे तिकडचा फेमस, ते ऍड केलंय. अगेन ह्याच्यामध्ये मला प्रॉब्लेम वाटतं तेव्हा पण तर आहे ना, हे बघा तुम्ही, हे डिफाईन नाही आहे प्रॉपर, म्हणजे ओके लाईक पण ते कळत नाही आहे ऍक्च्युली काय आहे. आणि ते थोडं ॲब्स्ट्रक्शनकडे जास्त चाललंय. हे लाईक हे जबरदस्ती पॅनल ऍड केल्यासारखे वाटतात. Not like की तिकडे पॅनलची गरज नाही, मे बी पॅनलची गरज होती, पण ह्या गोष्टी जबरदस्ती ऍड केल्यासारख्या वाटतात. आणि लाईन आर्ट पण खूप लूज आहे, कारण का तेव्हा मी टेन्शनमध्ये करायचो ओके नाही झालं कम्प्लीट आणि मला 2 तासात कम्प्लीटच करायचं वगैरे. सध्या मी तसा काही लोड घेत नाही, मी बोलतो ओके नाही झालं नाही झालं तोपर्यंत मी बसून कम्प्लीट करेन शांतपणे, रादर दॅन ते घाईघाईत करण्याचं आणि ते लोकांना दिसलं पाहिजे चांगलं आहे वगैरे, किंवा काहीतरी प्रेझेंटेबल, ओके मी हे केलंय बघा, चांगलं वाटलं पाहिजे, कूल वाटलं पाहिजे. तर सध्या तरी मी आता तो विचार नाही करत की ओके लोकांनी नाही बघितलं फिनिश drawing तरी चालेल, आपण आरामात करू. त्याचा अर्थ असा नाही की ते 2 तासात फिनिश नाही करतायत, लोक करतात 2-2 तासात चांगली ड्रॉइंग्स. मे बी मला लागतो तर मला प्रॅक्टिसची गरज आहे अजून, पण ते फिगर आउट झालं पाहिजे 2 तासात कसं करायचं, एफिशियंट बनणं गरजेचंच आहे. पण जिथपर्यंत होत नाही तोपर्यंत असं नाही की मी 2 तासात काही पण करून देऊ. परत मी जे बोललेलो आपण भाऊदाजी लाड म्युझियमला गेलेलो, हे तिकडचे आहे आणि तिकडे वरती बोट येत आहे. म्हणजे मी सजेस्ट करतो की तुम्ही जा म्युझियमला व्हिजिट करा या डॉक्टर भाऊदाजी लाड म्युझियममध्ये. I think हे कुठे चिंचपोकळीच्या इकडे पुढे I think राणीची बाग वगैरे तिकडे. तर हे मस्त म्युझियम आहे, तिकडे बोटचे मिनिएचर्स वगैरे ठेवले आहेत आणि मला ते खूप आवडलेले, तर मी ते ड्रॉ केलेत. मी कपाटासकट ड्रॉ केले कारण का मला पाहिजे होतं की ते मिनिएचर वाटायला पाहिजे, त्यामुळे मी कपाटासकट ड्रॉ केले हे. बट ओव्हरऑल हे कंपोजिशन मला ठीक वाटलं.